जिंका नवी कोरी बाईक राहता शहरातील साई योगेश मोबाईल व इलेक्ट्रॉनिक्समध्ये दसरा व दिवाळी निमित्त फक्त 999 रुपये डाऊन पेमेंटमध्ये कोणताही मोबाईल व इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदी करा. आजच साई योगेश मोबाईल व इलेक्ट्रॉनिक्सला भेट द्या व जिंका लाखोंची बक्षिसं. प्रत्येक मोबाईल खरेदीवर हमखास 6 भेट वस्तू, फायनान्स सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता छत्रपती शिवाजी महाराज व्यापारी संकुल, राहता. मोबाईल क्रमांक 9762752222. पुणे, Maharashtra येथील रहिवासी व गेल्या 5 वर्षापासून ऑस्ट्रेलियामध्ये स्थायिक असलेल्या मिस ऑस्ट्रेलिया विजेत्या आबोली लोखंडे यांनी आज श्री साईबाबांच्या समाधीचं दर्शन घेतलं. दर्शनानंतर श्री साईबाबा संस्थानच्या वतीनं मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी त्यांचा सत्कार करून शुभेच्छा दिल्या.
ओम साईराम. मी आज बाबांच्या दर्शनाला आले, ही फक्त बाबांचीच कृपा असेल, कारण की या एक वीक आधी मला बाबांच्या बाबा स्वप्नात आले होते आणि मी बाबांच्या मंदिरामध्ये एकटीच बसले होते आणि बाबांची आरती चालू होती आणि जे पुजारी अंकल होते त्यांनी मला बोलवलं आणि सांगितलं की तुम्ही येऊन पूजा करा. तर हे माझं जे ड्रीम होतं, आज मला लिटरली असं वाटतं की माझं ड्रीम पूर्ण झालं आणि हे जे मला जे टायटल मिळालं आहे हे फक्त बाबांच्या कृपेने मिळालं आहे आणि मला या पूर्ण टीमनी आज इतकं रिस्पेक्टफुली माझा सत्कार केला. इथे मला सगळं जे अनुभवलं मी हे माझ्या ड्रीम्सच्या पण वरती आहे, हे रिअल नाही वाटत आहे मला. त्यासाठी मी खरंच खूप सगळ्यांचे आभार, मनापासून आभार मानते, बाबांचे आभार मानते, तुमचे फोटोग्राफर टीमचे सुद्धा आभार मानते, सगळ्यांचे आभार मानते. Thank you so much.
राहता शहरात होलसेल साडी मिळण्याचं एकमेव ठिकाण कृष्णा होलसेल साडी. दसरा व दिवाळी निमित्त महिलांच्या साड्यांची खरेदी करा. सहावार, नऊवार, ऑरेगेन्झा, काठपदर, पैठणी, Dola silk, Kanjeevaram, party wear, fancy work, printed sari तसेच रेडीमेड ब्लाऊज, फॅन्सी डिझायनर साड्या उपलब्ध. आमचा पत्ता नवीन जैन स्थानक समोर, राहता, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर. प्रोप्रायटर शरद अशोक उगले. मोबाईल क्रमांक 9822098915.